आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत सत्तावीस मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. सत्तावीस मार्च रोजी जागतिक रंगभूमी दिवस असतो. सत्तावीस मार्च रोजी घडलेल्या घटना. सतराशे चौऱ्याण्णव अमेरिकन नौदलाची स्थापना झाली. अठराशे चोपन्न क्रिमियन युद्ध, ज्यामध्ये इंग्लंडने रशिया विरुद्ध युद्ध पुकारले. एकोणावीसशे ब्याण्णव पंडित भीमसेन जोशी यांना मध्य प्रदेश सरकारने तानसेन पुरस्कार प्रदान केला. दोन हजार चित्रपट निर्माते व दिग्दर्शक बी आर चोप्रा यांना फाय फाउंडेशन तर्फे राष्ट्रभूषण पुरस्कार जाहीर झाला. सत्तावीस मार्च रोजी घडलेले जन्म. सतराशे पंच्याऐंशी लुई सतरावा फ्रान्सचा राजा. अठराशे पंचेचाळीस विल्यम रॉन्टजेन नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ. अठराशे त्रेसष्ट हेनरी रॉयस रोल्स रॉयस लिमिटेडचे निर्माते. एकोणीसशे एक कार्ल्स बॉक्स डोनाल्ड डकचे हास्यचित्रकार. एकोणीसशे बावीस स्टेफन वल्फ फ्रान्सचे लेखक. सत्तावीस मार्च रोजी घडलेले निधन. अठराशे अठ्ठ्याण्णव सर सय्यद अहमद खान भारतीय शिक्षणतज्ञ. एकोणावीसशे बावन्न कोइचिरो टोयोटो टोयोटा मोटर कंपनीचे संस्थापक. एकोणावीसशे सदुसष्ट जेरोस्लाव हॅरेवेस्की नोबेल पारितोषिक विजेते झेक रसायनशास्त्रज्ञ. एकोणावीसशे अडुसष्ट युरी गगारिन पृथ्वी प्रदक्षिणा करणारे पहिले अंतराळवीर. एकोणावीसशे ब्याण्णव प्राध्यापक शरदचंद्र वासुदेव चिरमुले साहित्यिक. एकोणावीसशे सत्त्याण्णव भार्गवराम आचरेकर संगीत नाटकातील अभिनेते. दोन हजार प्रिया राजवंश हिंदी चित्रपट अभिनेत्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.